उलट की लवकर चपाती लागली करपायला.
अगे काय देखी उलताना बिलताना तर.
आणि नाही काय होतं उलटाना बिलताना हातानं उलट.
अय मग कशाने उलतो हे? हाताने उलतो वय.
हा उलट उलट हातानं.
मला का मला तर लय वाजायचं भ्या वाटतं.
हा मग काय तर हळू हळू हळू.
हे हाय अयो हे आयला हे जे राहू दे मरू दे.
अरे अरे काय चाललंय तुझं? तुला तर आता मला मारतोय काय तू? तुला बघते राहते. थांब की, कुठे पोहतोय?
अयो डोक्यातनं मुंग्यास काताड्याला का संगीने लय मारलं.
ए अरे अरे काय झालं? अरे कालच लग्न झालं, आज मार खाल्ला पण.
अरे बाबा कालच लग्न झालं ना आज मारलं.
आयु,
पहिला तलाक घेऊन टाकतो, भांडर राहायचं नाही.
त्याला कशाला घेतोय?
हा काय
तुला एक उपाय सांगू का? तू चोवीस तास प्यायला सुरुवात कर.
नशेत कशाचं सावकार राव तुम्ही वाटोळ केलं माझं.
हा.
कशाचा वाटोळा झाला?
अयो
शाला जय बालाजी जय बालाजी. ए शाला ए ए हरिया ए शाला माझा गण्याचा रस हातमधून ओढून घेतला.
अहो मला वाटलं माझ्यासाठी सांगितलंय सावकार.
जय बालाजी जय बालाजी.
मी हा
थांब की मग. मग मला बी एक भरतो पॅक. हाय की भरलेलाच हाय.
हे काय माणसाने प्यायचं असतं व्हय तव्या?
काय होतंय त्याला बघू बरं.
ए संगे पडचीन बोलून
हा अरे तू मला पचते मला पचवाय काय लय जड आहे वय तवा.
कोणाचं बी काम नाही ती दवाखान्यात ऍडमिट करावं लागेल.
हा
हा ए संगे तुला काय डोक्याचा धाक बी घाय का नाही लक्षात घेऊ.
जी झिंगतय काय माझा डोक्याचा भाग काढायचा नाही. हा तू तू झिंगला झिंगला काय तू अजून? ए, इकडे.
ए तुला तर काय संगे
ए?
चांगला करायचा. ओके.
काय हराम खोरा.
शाला ए शाला ए ए हरिया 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 अरे शाला हरिया
अ, अ, हर्या, अ, हर्या, अ, हर्या, अरे काय झालं?
शाला शाला ए हरिया कशाला मारती त्याला?
येऊ.
अहो सावकार या हरामखोराने मला आयडिया दिली. काय म्हणताय चोवीस तास नशेत राहा.
अ,
कशासाठी रे कशासाठी? तुला मारू वाटत नाही बर का, पण तू मोकळ्यातला का कुठं ना काय तर.
ए, हरिया!
ए संगे काय झालं? संगे काय झालं?
तू मला दारू का पाजली?
ए संगे अगं तुझे तुझे तू पिलती दारू.
दारू का पाजली तू मला सांग? मी दारू पिली नव्हती, मला तू पाजला होता.
होय
मी आता सांगते. ए, हरिया! हसतोय का नाही? ए, हरिया! अरे! तुला आता दाखवते रे. ए, हरिया! अरे!
ए संगे गपची.
तू गप काय, मी आता सांगते बरं का.
अयो पडलं ग पडलं जाब्या. अरे अरे अरे
अयो! ए, गटुळ्या उठ की. ए, गटुळ्या.
ओय संगे ओय अगो खिसा मागल्या बाजूला.
आ! अरे तोंड कुठे यायचं?
ओय अगं ह्याचं मुंडकं उलट झालं काय?
अयो!
ए I I I फिरव फिरव अरे
अरे अरे अरे फिरव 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 त्याला फिरव फिरव.
ए, हर्या, ए, हर्या, अ- अरे अरे मी चांगला आहे.
मुंडक. अरे कसं आहे ना? अरे जब्या थांब. काय जा
शर्ट फक्त उलटा घातलाय मी.
देवा.
शर्ट उलटा घातलाय वय.